पंचमीच्या दिवशी लाया फुटण्याचा मान, लाया फुटण्याचा मान, मला वारुळाला जाणं. लाया फुटण्याचा मान, मला वारुळाला जाणं. पंचमीच्या दिवशी लाया घेते मी ताटात, लाया घेते मी ताटात, दूध घेते न वाटीत, दूध घेते न वाटीत, वारुळ पूजयाला, वारुळ पूजयाला जाते सखीच्या सोबत, वारुळ पूजयाला जाते सखीच्या सोबत. पंचमीच्या दिवशी लाह्याचा हाय मान, लाह्याचा हाय मान, तू तर काय म्हणी काय, तू तर रे भोई दादा लाया भाजून त then, तू तर रे भोई दादा लाया भाजून काय then. एवढी मला नहाय घाई त्यात वारुळाला जाणं, एवढी मला नहाय घाई आता वारुळाला जाणं. पंचमीच्या दिवशी गोळा झाल्या नाया बया, गोळा झाल्या नाया बया, निघल्या वारुळ पूजया, निघल्या वारुळा पूजया, नागोबाला त्या भजया, निघल्या वारुळा पूजया, नागोबाला त्या भजया. घ्या न ग बायानो तुम्ही वाटी मंदी दूध, तुम्ही वाटी मंदी दूध, आपण नारळ काय पूजू, आपण वारुळ काय पूजू, तिथं नागोबा ग भेट, आपण वारुळ ग.